नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, ड्रेस घालायला प्रत्येकीलाच आवडते, पण बऱ्याच जणींचं डिलिव्हरीनंतर खूप पोट वाढलेलं असतं आणि ते ड्रेसमधून खूप विचित्र दिसतं. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. कुर्ती घेताना अशा प्रकारच्या साईड कट असतात त्या कुर्ती अजिबात घेऊ नका. ज्या कुर्तींना वेस्टच्या खाली कट असतो अशा कुर्ती वेस्टला खूप फिट असतात आणि ह्याने तुमचं पोट लगेच विजिबल होतं. ह्याऐवजी जर तुम्ही फ्लेअर्ड स्टायलिश कुर्तीमध्ये इन्व्हेस्ट केलात तरी पोटही कवर होतं आणि स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. सध्या अनारकली कुर्ती, नायरा कट कुर्ती, अम्ब्रेला कुर्ती खूप फॅशनमध्ये सुद्धा आहेत आणि तुम्हाला एक मॉडर्न लुक मिळतो. आणि हायकटच्या कुर्तीमध्ये सुद्धा अगदी वेस्टला लूज असल्यामुळे तुमचा पोटाचा एरिया हा कवर होतो. अशा टाईपची तुम्ही कुर्ती इझिली यूज करू शकता आणि ह्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबलही वाटेल आणि ह्यामध्ये तुमचं पोट अजिबात दिसत नाही. त्याचबरोबर तुम्ही स्टायलिश असे जॉकेट स्टाईल कुर्ती निवडू शकता. जितके ट्रेंडिंग आणि स्टायलिश कुर्ती यूज कराल त्यामध्ये तुम्ही खूप सुंदर दिसाल. अशा प्रकारची फ्लेअर्ड प्रिंटेड कुर्ती निवडू शकता. सध्या सलवार सूट मिळतो ते देखील अगदी फ्लेअर्ड असतो. ह्यामध्ये सुद्धा तुमचं पोट आहे ते अजिबात दिसणार नाही. प्रेग्नन्सीमध्ये महिला पोट दिसू नये म्हणून अशा प्रकारच्या फ्लेअर्ड कुर्ती यूज करतात, जेणेकरून त्यांचं पोट ह्यामध्ये हाईड होतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा फ्लेअर्ड कुर्ती निवडा ज्यामध्ये तुमचं पोट अजिबात दिसणार नाही. सध्या फ्लेअर्ड कुर्तीमध्ये सुद्धा नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. जर आपण आपल्या बॉडी टाईपनुसार ड्रेसची निवड केली तर ड्रेसमध्ये सुंदर आणि स्मार्टच दिसणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.